नमस्कार. आज तुमच्यासाठी आणखी वेगळ्या प्रकारचा लाडू एक घेऊन आली आहे. चला आता परातीमध्ये बघा इथे लागणारं साहित्य मखाणे घेतलेले आहेत, बदाम आहे, काजू, त्यानंतर खोबऱ्याचे काप केले. सुक्या खोबऱ्याचे काप आपण करून घेतलेले आहेत. बदाम आणि काजूचे सुद्धा तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. कढई आपली तापत ठेवली होती गॅसवर. आता याच्यामध्ये डायरेक्ट आपल्याला जे खोबऱ्याचे काप केले होते ते घालून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम ही मंद आचेवर करायची आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे भाजून घ्यायचे. याच्यामध्ये तुपाचा वगैरे आपण काही वापर आत्ता तरी करत नाहीये. जरा गुलाबीसर होईपर्यंत आपण हे खोबऱ्याचे काप भाजून घेतो. मॉइश्चर असतं त्याच्यामध्ये काही अंशी, पण ते निघावं पूर्ण काढून टाकण्यासाठी म्हणून आपण हे जरासे भाजून घेणार आहे. बघा इथे एका बाजूला काढून झालेत आता आपले हे दिसत आहे गुलाबीसर झालेत, काढून घेतलेत मी. आता याच्यामध्येच आपण मखाणा, बदाम आणि काजू, बदाम आणि काजूचे काप करून घेतले होते. मखाणे हे आपण अख्खेच घालतोय. हे आपल्याला भाजायचेच आहे म्हणून मी हे एकत्र केलेत, काही हरकत नाही. तुम्ही जरी भाजलेत मखाणे त्या ड्रायफ्रुट्समध्ये घालून तरी चालू शकेल. तुम्हाला वाटलं तुम्ही मखाणे वेगळेही भाजू शकाल. मखाण्यांबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्याला भरपूर कॅल्शियम मिळतं त्याच्यातून. हाडांची बळकटी जर वाढवायची असेल तर मखाणे खायला हरकत नाही. उपवासाला सुद्धा मखाणे चालतात. म्हणजे तुम्ही उपवासासाठी म्हणून म्हटलं तरी सुद्धा हा लाडू खाऊ शकाल. याच्यामध्ये आपण कुठेच मेथ्यांचा वापर केलेला नाहीये किंवा आणखी कुठले सीड्स वगैरे ॲड करणार नाहीयेत आपण. काजू आणि बदाम तर ते तुम्हाला माहीतच आहे, ड्रायफ्रुट्स म्हटल्यावर काय, त्याच्यामध्ये पौष्टिक तर आहेच भरपूर. साधारण हे पण गुलाबीसर होईपर्यंतच भाजायचे. मंदच आच ठेवलेली आहे गॅसची. मखाणा एखादा जरा हातामध्ये घेऊन दाबून बघायचा, जर वाटलं पटकन होतंय क्रश की रेडी आहे म्हणून समजायला हरकत नाही. जर नाही वाटलं तर आपण थोडासा आणखी एकदा परतून घेऊ शकतो.
मखाण्याची खीर वगैरे म्हटलं तर ती पण पौष्टिकच आहे. आता बघा इथे झालेत आपले हे तयार. जास्त तुपाचा वापरही चांगला वाटत नाही, म्हणून ज जे कोणी वेट लॉस वगैरे करत असेल तर त्यांच्यासाठी चांगले. बघा आता इथे आपला तयार झालेला आहे, तेही बाजूला काढलंय. आता पुढे आपण या कढईमध्येच, तीच कढई मी वापरतेय, तूप घालून घेऊयात. आता इथे जे तुपाचं प्रमाण घेते तर हे जरा मी जास्त घेणार आहे, कारण खायचा डिंक ज्यावेळेस आपण हा तळून घेतो तर तो तुपामध्ये चांगला फुलला गेला पाहिजे, म्हणून ही काळजी घेण्यासाठी म्हणून जरा आपण इथे तूप जास्त वापरतोय. आणि एकदा का हे तूप चांगले गरम झाले की मग याच्यामध्ये जो खायचा डिंक आहे तो आपल्याला इथे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये करून घ्यायचा. बघा अगदी थोडेसेच घालायचेत आणि हे पण मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायचेत. काय होतं, मोठी आच जर केली गॅसची, हाय फ्लेम जर केली तर काय होईल, हाय फ्लेमवरती ते डिंक आतपर्यंत खरपूस भाजलं जाणार नाही, तळला जाणार नाही आणि मग तो दाताखाली आला की प्रॉब्लेम्स क्रिएट होतील. तर त्यापेक्षा मंद आचेवर जरा वेळ लागला तरी हरकत नाही, पण हे असं सावकाश तळून घेतला की तो हळूहळू फुलू लागतो. नवीन शिकणारे जर असेल तर त्यांना हे अगदी सोपं जाईल जर करायचं म्हटलं तर. हे बघा बाराही महिने तुम्ही अशा पद्धतीचे लाडू खाऊ शकता किंवा डिलिव्हरीच्या नंतरसुद्धा जर डिलिव्हरी ज्यांची झाली असेल त्यांनासुद्धा हे छान वाटतात खायला, की का जेणेकरून जो वीकनेस आलेला असतो तो संपूर्णपणे भरून निघतो. बघा आता इथे डिंक आपला चांगला फुलून आलेला आहे, तसा थोडा थोडा डिंक आपण इथे तळून घेणार आहे. आता सगळा डिंक माझा तळून झाला आहे. मी एका बाउलमध्ये तुम्हाला बघा इथे दाखवते. त्यानंतर त्यातलं तूप मी काढून घेतलं आणि आता हे आहे आपली खारीक पावडर. थोड्याशाच तुपावरती, अगदी थोडंसं तूप सुरुवातीला वापरायचं आहे आणि खारीक पावडर आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे तुपावर.
नंतर आपल्याला जसे लागेल त्या त्या प्रमाणामध्ये थोडी थोडी तुपाची धार आपण याच्यामध्ये सोडत जायची आणि सगळी खारीक पावडर परतवून घ्यायची तुपावर. एकदम तुपाचा वापर इथे आपल्याला मुळीच करायचा नाहीये, इथे फक्त आपल्याला तेवढी काळजी घ्यायची, कारण ओला खजूर आपण इथे वापरलेला नाहीये, तर खारीक पावडरच वापरलेली आहे. हिवाळ्यामध्ये तर हमखास हे लाडू सगळ्यांच्या घरोघरी असतातच. मगाशी जे तूप आपण काढून घेतलं होतं ते आता इथे परत मी एकदा घालतीये आणि पुन्हा खारीक पावडर आपण व्यवस्थित परतून घेऊ. एकदा का आपण हे करून घेतले की साधारण मा-, महिनाभर वगैरे, अ, टिकतात हे लाडू आणि, अ, घरच्यांनाही छान वाटतं. सकाळी मुलांना समजा टिफिनला द्यायला एखाद्या वेळेस नाही जमलं तर चल बाबा दोन लाडू घे तुझ्या टिफिनमध्ये आणि खा. पौष्टिक लाडू आहेत ना, आणि पोटही भरतं त्याने. आता इथे आपण सुंठ पावडर काढून घेतली की सुंठ आपण याच्यात घालून घेतोय आणि सुंठ फक्त आपल्याला जराशी भाजून घ्यायची मॉइश्चर काढण्यासाठी. इथे आपण तूप वगैरे काही घालणार नाहीये, हलकीच फक्त भाजून घ्यायची. त्यानंतर हिरव्या विलायचीची पूड मी जरा साखर घालून ती काढून घेऊन बाजूला ठेवलेली आहे. तशी ही पूड तुम्हाला वाटलं तुम्ही साखर स्किप करून हिरव्या विलायचीची पूड तुम्ही काढून घेऊ शकता. हे पण साधारण एक अर्धा मिनिट वगैरे आपण जरा अशी जरा मंद आचेवर करायची आणि ठेवून द्यायची. त्यानंतर बघा इथे मनुके घेतलेले आहे, किशमिश म्हणू, हे पण अर्धा चमचा जरा तुपाची धार घालून आपण जरा असे हे गरम करणार आहे. याला काही फार होत नाही. नंतर ते ज्यावेळेस आपण लाडू बांधायला घेऊ तर नंतर मग त्याचे ते फुलतातच आणि छान रसरशीत असे किशमिश आपले तयार होतात. हे पण फार वेळ काही घेणार नाही, हार्डली थर्टी सेकंड्स. हे पण आपले झालेले आहेत.
आता इथे एक खसखस, खसखसीचा प्रमाण मी कमी केलेलं आहे वापरा वापरताना, थोडीच वापरलेली आहे. कारण काय होतं की जास्त खसखस जरी वापरली तरी पण मग ते थोडंसं इथे काय होतं, खसखशीचा वापर जास्त झाला मग ती झोप जास्त येत असते, म्हणून पण इथे खसखशीचं प्रमाण मी जरा कमी केलं आहे. आता थोडंसंच तूप याच्यामध्ये घालायचं आहे. बघा, या लाडवामध्ये आपण साखरेचं प्रमाण, साखरेचा जो यूज आहे कुठेच करणार नाही आहे, शुगर फ्री असे लाडू आहेत. मात्र गूळ इथे आपण वापरू शकतोय. साखरेपेक्षा गुळाची गोडी ही अवीट असते. थोडंसं तूप आपण घालून इथे गूळ मी चिरून घेतला होता आणि आता आपण हा त्याच्यामध्ये तयार करून घेऊया. सावकाश गॅसची फ्लेम इथे पण मंदच ठेवायची आणि एकसारखं ढवळून आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता याचं प्रमाण काय होतं हे प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये निश्चितपणे मी पाठवतीये, तुम्हाला त्याच्यावरून अंदाज येईल. अगदी मोजक्या साहित्यामध्ये अतिशय चविष्ट, रुचकर आणि पौष्टिक असे आपले इथे Dinkache ladoo हे तयार होतात. ते सुट्टीच्या दिवशी सुद्धा तुम्ही हे करून डब्यामध्ये भरून ठेवू शकता. समजा ऑफिसवरून थकून भागून आलात किंवा सकाळी जाताना केव्हाही लाडू खाण्यासाठी तयार. बघा, इथे आपला गूळ वितळलेला आहे. याच्यात पाणी आपण कुठेच घातलेलं नाहीये. थोडंसंच तूप घालून आपण सावकाशपणे तो गूळ वितळून घेतला आहे. दुसरीकडे परातीमध्ये हे सर्व साहित्य जे आपण काढून घेतलेलं होतं ते सुद्धा आपल्याला एकीकडे मी तयार करून ठेवलेलं आहे. मिक्सरमधून त्याची पूड वगैरे काढून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते मी आता हे पा-, पाक आपला इथे तयार झाला आहे. बघा, हे मखाण्याचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रुट्स आपण डिंक तयार करून घेतलेला आहे. मिक्सरमधून आपण सगळं काढलं आणि याच्यावर आपण ती खारीक पावडर जी तुपामध्ये परतून घेतली होती ती पण घालून घेऊया. खोबऱ्याचा किस पण बारीक करून घेतलाय मी.
जे जे जिन्स आपण भाजून घेतल्या होता ते काढून घेतलेले मिक्सरमधून. किशमिश ठेवलेत तसेच बघा, किशमिश आहे, थोडेसे काप बदाम आणि याचे ते वेगळे काढले होते. विलायची पावडर आणि त्याच्यानंतर सुंठ पावडर हे पण आपण याच्यामध्ये घालून घेतलेत. मुद्दामच मी थोडेसे बदाम आणि काजूचे काप जे केले होते बारीक ते थोडेसे वेगळे बाजूला काढले होते, कारण ते नंतर लाडू तयार करताना खाताना दाताखाली ते छान वाटतं, जरा क्रंचनेस येतो तिथे. सगळं मिश्रण आपण हे पहिल्यांदा नीट मिक्स करून घेऊ आणि गुळाचा जो आपण पाक करून ठेवलेला आहे तो आता आपण याच्यामध्ये हळूहळू घालून घेऊ. काय होतं, गुळाचा पाक हा अतिशय म्हणजे गरम याच्यामध्ये आपण घालतो, त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण मिश्रण मिक्स करतो तर हात पोळतात अक्षरशः. तर सुरुवातीला तरी गरम असताना तुम्ही काय करा, उलथांचा किंवा आणखी कशाचा तरी वापर करा मिक्स करताना. तर मी थोडासा इथे वापर करते उलथाणने, जेवढं ते मिक्स करता येईल तेवढं. आणि हे गरम गरम असतानाच ही सगळी प्रोसेस करायची, हीच प्रोसेस इथे महत्त्वाची आहे. बऱ्यापैकी हा गुळाचा पाक इथे सगळ्या पावडरला लागलेला आहे आणि आपल्याला आता नंतर लाडू वळवायला घ्यायचे. म्हणून मी काय करणार आता इथे जरासा मी दुधाचा वापर केलेला आहे, एक दोन चमचे पोह्याचे, छोटा चमचा. आणि आता हे मिश्रण जरा हाताला मला लालसर होणार नाही, म्हणजे हात माझे पोळणार नाही, म्हणून मी थोडासा ते शिंपडलाय. आणि आता आपण इथे लाडू वळून घेऊया. तर लहान मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला जसे हवेत तसे तुम्ही लाडू इथे वळू शकता. थोड्या आणि मोजक्या साहित्यामध्ये आपले इथे Dinkache ladoo तयार झाले. तर हे तुम्हाला वाटले तर तुम्ही खोबऱ्याचा किस जर मी थोडा मी बाजूलाच ठेवला होता मुद्दाम, तुम्हाला जर वाटले तर असेही करू शकता, किंवा खोबऱ्याचा किस जर तुम्ही ठेवला तर त्याच्यामध्ये सुद्धा हे लाडू तुम्ही तयार झाले की वळू त्याच्यामध्ये असे खोबऱ्याचा किस त्याला बाहेरून थोडासा लावू शकता. दोन्ही पद्धतीने तुम्ही हे लाडू करू शकता. लहान मुलांना तर फार आवडतात. बघा, मी तुम्हाला दोन्ही दाखवलेत. तयार आहे. तर हे पौष्टिक लाडू तुम्ही करा आणि घरच्यांनाही खायला घाला. तुम्ही पौष्टिक आहार घेऊन तुम्ही तंदुरुस्त राहा आणि फॅमिली मेंबर्सलाही तंदुरुस्त ठेवा. तर याच्यामध्ये किती लाडू झालेले आहेत तेही मी सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बघा, इथे सगळे आपले लाडू तयार झालेत. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून मला कळवा आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.